अकोल्यातील पिंपळखुटा गावात अचानक 35 रानडुक्कर घरात घुसल्याने मोठी घबराट उडाली. घरातील सामानाची तोडफोड करत डुकरांनी नुकसान केले. वन विभागाने त्वरित धाव घेत डुकरांना जंगलात सोडले. या घटनेत एक मुलगा जखमी झाला आहे. अकोल्याच्या patur तालुक्यातील पिंपळखुटा गावात आज दुपारी अचानक 35 रानडुकरांचा कळप शिरल्याने मोठा गोंधळ उडाला. मेहमूद शाह यांच्या घरात घुसलेल्या या डुकरांनी संपूर्ण घराची उलथापालथ केली. घरातील सामानाची मोठ्या प्रमाणावर हानी झाली असून घरातील एका मुलाला रानडुकरांनी धडक दिल्याने तो जखमी झाला आहे. रानडुकरांच्या या अनपेक्षित हल्ल्यामुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले. घरातील लोकांनी कसाबसा स्वतःचा जीव वाचवत या डुकरांना घरातच अडवून ठेवले आणि तातडीने वन विभागाला कळवले. माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे रानडुक्कर सुरक्षितपणे जंगलात सोडण्याची मोहीम राबवली. जवळपास 2 तासांच्या प्रयत्नानंतर डुकरांना घराबाहेर काढण्यात यश आले. मात्र या दरम्यान घरातील वस्तूंची मोठी हानी झाली. रानडुकरांच्या वाढत्या संख्येमुळे आणि त्यांच्या हल्ल्यांमुळे शेतकरी आणि गावकरी त्रस्त झाले आहेत. या घटनेमुळे प्रशासनाने जंगल भागात अधिक सतर्कता ठेवावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. या प्रकरणी वन विभागाने तपास सुरू केला असून रानडुक्कर गावात का घुसले याचा शोध घेतला जात आहे.